सर्व शहादेकर बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. मी शहादा शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये समोसा ग्राउंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जागेमध्ये उभा आहे. ही जागा नगरपालिकेने जिल्हा क्रीडा विभागाला तीस वर्षाच्या करारासाठी दिली होती. अपेक्षित असं होतं की क्रीडा विभागाने ही जागा लोकांच्यासाठी क्रीडा सुविधा उपलब्ध करून त्यांच्या सोयीसाठी ही जागा देण्यात आली होती. दुर्दैवाने तीस वर्षापैकी बावीस वर्षामध्ये क्रीडा विभागाने इथं काहीही केलं नाही. त्यांनी मध्यंतरी करोड रुपये खर्च करून एक मोठं क्रीडा संकुल बांधलं. त्याचं दोन पालकमंत्र्यांनी वेगवेगळ्या वेळेस उद्घाटन केलं. आज त्या क्रीडा संकुलाची परिस्थिती अशी आहे की तिथं सगळ्या गोष्टी चोरीला गेल्या, दरवाजे, खिडक्या सर्व गोष्टी चोरीला गेलेल्या आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तिथं घाण आहे. या परिसरामध्ये नंतर लाखो रुपये खर्च करून इथे क्रीडा साहित्य बसवण्यात आलं, ते देखील चोरीला गेलं. गेट चोरीला गेले, जाळ्या चोरीला गेल्या, तिथली संपूर्ण व्यवस्था जी केली होती त्या सगळ्या चोरीला गेलेल्या आहेत, मोडकळीस आलेल्या आहेत. याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष क्रीडा विभागाने दिलं नाही. या उलट दुर्दैवाने परिस्थिती अशी निर्माण झाली की ही एकमेव मोकळी जागा जी शहादा शहरवासियांसाठी होती, जिथं महिला संध्याकाळी फिरायला येत होत्या किंवा दू टू व्हीलर शिकण्यासाठी लोक येत होते, त्यांच्यासाठीची ही जागा होती. परंतु इथं होणाऱ्या बेकायदेशीर गोष्टीमध्ये दारू पिणारे असतील, गांजाडी लोक असतील, सगळे सट्टा पत्ता खेळणारे लोक असतील किंवा इतर जेवढेही समाजकंटकांचा मोठ्या प्रमाणामध्ये इथं वावर एवढा वाढला की दुर्दैवाने इथं सर्व प्रकारच्या दुष्कृत्य इथं होत असतात. त्याच्याकडे लक्ष नाही. त्याचा स्थानिक वासियांना आणि शहरवासियांना किती होतो याच्यात देखील कुठल्याही प्रकारचा विचार यांनी केला नाही. ही वस्तुस्थिती वेगवेगळ्या लोकांनी, वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांनी वेळोवेळी मागच्या दोन वर्षामध्ये, तीन वर्षामध्ये आंदोलनं केली. मग मनसे असेल, नागरी हित संघर्ष समिती असेल किंवा इतर समाजातील जेवढे प्रमुख लोक आहेत त्यांनी अनेक वेळा इथं आंदोलनं केली. तर अपेक्षित असं होतं की या सर्वांची दखल क्रीडा विभागाने, नगरपालिकेने घ्यायला पाहिजे होती. त्यांनी कुठल्याही गोष्टी न करता आता पुन्हा विकास डेव्हलपमेंट करण्याच्या नावाखाली पुन्हा करोडो रुपये खर्च करण्याचा इथं घाट घातलेला आहे. त्याची कुठलीही पूर्वकल्पना या परिसरातील लोकांना, शहरातल्या लोकांना नाही. ती नवीन वास्तू देखील याच मार्गाने जाणार नाही याचा कुठल्याही प्रकारचं आश्वासन किंवा धोरण यांच्याकडे नाही. नगरपालिकेच्या जागेवर होणारं हे बांधकाम आहे, परंतु नगरपालिकेला याची कल्पना नाही. एवढ्या सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये गैरव्यवहार किंवा बेकायदेशीररित्या काम सुरू असताना जर आपण आवाज उठवला नाही तर असंच या शहरामध्ये होत राहील. आणि म्हणून या परिसरातील नागरिकांनी विचार केला की आपण आंदोलन केलं पाहिजे, कारण की सर्वात जास्त त्रास त्यांना आहे आणि शहरवासियांना देखील आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी उद्या ठरवलेलं आहे की या दिनांक एकोणावीस तारखेला सॉरी दुपारी तीन वाजता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर आपण आंदोलन करणार आहोत. झोपी गेलं नगरपालिकेचं जे प्रशासन आहे, ज्यांची ही मूळ जागा आहे, यांनाच माहिती नाही की त्यांच्या जागेवर काय होतंय. त्यांना जागा करण्यासाठी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला जाब विचारण्यासाठी आपण हे आंदोलन करत आहोत. याची पूर्वकल्पना पोलीस प्रशासन, नगरपालिका विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, क्रीडा विभाग यांना सर्वांना आम्ही दिलेली आहे. आम्ही त्यांना विनंती केली होती की आपण लोकांचे प्रश्न ऐकले ऐकून होत नाही तोपर्यंत काम बंद ठेवा, परंतु त्यांना घाई झालेली आहे की ते कोणाचंही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहेत आणि म्हणून नाईलाजाने हे आंदोलन नागरिकांना करावं लागतंय. त्यामुळे सर्व शहादेकरांना माझी हात जोडून नम्र विनंती आहे, हा शहाद्या शहराचा प्रश्न आहे. आपण सर्वजणांनी यापूर्वी वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन केलेलं आहे, त्यामुळे सर्व पक्षीय लोकांनी पुन्हा एकदा या नागरिकांना पाठबळ देऊन या आंदोलनाला यशस्वी केलं तरच खऱ्या अर्थाने या लोकांना न्याय मिळेल, शहरवासियांना न्याय मिळेल अशी आमची भावना आहे. त्यामुळे आपण मोठ्या संख्येने उद्या दुपारी तीन वाजता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर यावं अशी हात जोडून विनंती सर्व आंदोलकांच्या वतीने करतो. धन्यवाद.